हे नमस्कार मंडळी, कसं काय आहात? मजेत ना? मजेत असलाच पाहिजे. फायनली तुमचं स्वागत आहे मित्रांनो ऋषिकेश शिंदेच्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे, गाडी भरलेली आहे, कामावरून सुटलेलो आहे, 4:30 वाजलेले आहेत मार्केटला जाऊन. तर आपण पोचलेलो आहे आता
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुर्ब्याला चालू आहे गाडी खाली करायला. फायनली मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे, गाडी खाली करायला पूर्तता केली आहे, गाडी खाली करायची चालू केलेली आहे. हे बघा, अशी दोन दोन बाचकी व्हायला लागते त्या डोक्यावरती. आणि आमचा कॅमेरामॅन काय जरा नीट नव्हता, कॅमेरा नीट यूज केला होता. तर फायनली मित्रांनो, गाडी लोड झालेली होती आणि लोडिंग आम्हीच केली, खाली केली मित्रांनो, लोड झाली गाडी. तिथनं आम्ही पुरतो. तर फायनली मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही, आमचा गाडी हात पाय धुतोय. आणि गाडीचा व्ह्यू बघा, गाडी पावसातनं पूर्ण चकाचक ठेवून निघालेली आहे, कशी दिसते. आणि तर मित्रांनो, गाडी खाली करून दमलेलो आहे, खूप घाम आलेला आहे. शर्ट बघा, कामावरनं तसं डायरेक्ट आलो गाडीवरती. नाद हा मित्रांनो, नाद लागतो फक्त. फायनल मित्रांनो, वापस आम्ही भरायला आलेलो आहे मार्केटला. गाडी पहिल्यांदा खाली केली, दुसऱ्यांदा वापस भरायला आलेलो गाडी. बघा मार्केटचा व्ह्यू कसा दिसतोय मस्तपैकी. तर आम्ही इथं बाचकी केले आले, आता आर गल्लीत आहे, अजून आम्हाला एक गल्लीपर्यंत जायचं आहे. म्हणजे विचार करा अजून किती फिरायचं, एक तास लागेल तरी आम्हाला मार्केटमध्येच. तर फायनल मित्रांनो, असं फडकं डोक्याला बांधायचं लागतं कंपल्सरी, नाही तर डोक्याच्या केसातून धांदत केस आपले घेऊन पळतात. तर मित्रांनो, गाडी चालून चालून आलेला कटाळा, आता म्हटलं जरा मागं उभं राहून मागचा व्ह्यू बघावा कसा दिसतोय, व्ह्यू बघावा कसा दिसतोय, मस्त वाटतंय, एक नंबर.
इतना सुकून।
हा वाव, सुंदर अप्रतिम असं वाटतंय. आणि आपल्या कॅमेरामॅन बघा बघा, एवढी गाडी आतापर्यंत आम्ही भरून मोकळा आलेलो आहे. अजून गाडी भरायची आहे मित्रांनो, एवढी गाडी तरी आताशी भरलेली आहे, अजून किंवा 11ला आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला मित्रांनो, गाडी कशी भरतो आम्ही, डोक्यावरूनच भरतो, तसं काय नाही, गाडी जरा टाकतो की. बघा मार्केटचा व्ह्यू, वापस मार्केट बघा, गाडी फोनात रंगलेला आहे गाडी आमचं, नुसतं फोन फोन फोनाशिवाय धंदा.
समझ रहे हो आप?
तर फायनल मित्रांनो, आपल्या डेस्टिनेशनवरती पोचलेलो आहे. आणि बघा गाडी खाली करायला लागलेली आहे. आणि पावसाचा काय नियम नाही, आणि पाऊस जोरात पडत होता. पावसाच्यामुळं मित्रांनो लय लेट गाडी खाली झाली आपली. तर आपण लवकरात लवकर खाली होऊन घरी पोचलो असतो. आणि शर्ट बघा, कामावरून तसंच आलेलो, ते शर्ट तीच पॅन्ट, आणि गाडी खाली करायला लागलो पटापट पटापट गाडी खाली केली आणि लवकरात लवकर तेवढ्यात आमची मस्ती झाली होती. बाबू बाबू ओरडत होतो आम्ही नुसतं, ए बाबू असं ओरडत होतो. काम मित्रांनो खेळत हसत करावं मित्रांनो, तेव्हा मजा येते, नाही तर.
तर फायनली तोंड हात पाय धुतलं मस्तपैकी, चकाचक कसा हिरो दिसतोय बघा. घामाघूम झालेलो मित्रांनो, एवढं गोण्या खाली केल्या, माल लोड अनलोड केला गाडीतला, त्यामुळं सध्या आणि बघा फ्रेश झालेलो आहे. बघा गोडाऊनमध्ये आलेलो आहे. मग जिथं माल खाली केला तिथं यो पूर्ण माल खाली केलेला आहे. तसा मित्रांनो सगळा माल तर आपला नाही, आपण अर्धाच माल खाली केलेला आहे. कसं दिसतोय मित्रांनो, आपला ब्लॉगवरती जास्त करून सबस्क्रायबर होत नाही तर सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा, लाईक करा आणि हक्कानं आपल्या भावाला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए 5000।
सबस्क्रायबर्स वाढत नाही तर. आणि मित्रांनो कसा दिसतोय लुक, जरा केस बिस सेट केली तर त्या एकच सांगतो तुम्हाला मित्रांनो, आवाज येत नव्हता माझा तिथं, काय ना काय आवाज व्हॉइस जरा माझा ब्रेक होत होता फोनातनंच, त्यामुळं मी व्हॉइस म्यूट केला आणि आता यावर रेकॉर्डवरती बोलत आहे. तरी मित्रांनो आपल्या ब्लॉगला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए ये 4000।